Audio Jungle.
पाच डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात विजयी मिळवल्याबद्दल कोल्हापूरमध्ये त्रेपन्नावा थानपीर विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा. कोल्हापूर येथे थानपीर माजी सैनिक परिवार कोल्हापूर यांच्या वतीने पाच डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात सहभाग घेतलेल्या सैनिकांचा सत्कार व शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली वाहण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून तसेच तथागत गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन, पंचशील करण्यात आला. थानपीर योद्धा तसेच वीर शहीदांच्या परिवाराचा सन्मान करण्यात आला. यावेळी थानपीर युद्धाचे अनुभव सांगण्यात आले. महार गाणं तसेच राष्ट्रगीत म्हणण्यात आले. तसेच शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थिती श्रीकांत नाडगिरस, बापू घाटगे, गोपाल कांबळे, अशोक बनसोडे यांचा सत्कार करण्यात आला. युद्धामध्ये शहीद झालेले परिवार कैलास आनंदा मोरे व कैलास विजय साबळे परिवाराचा सत्कार करण्यात आला. प्रत्यक्ष अनुभव युद्धात घेतलेल्या जवानांनी अनुभव सांगितला. पाच दिवस अन्न पाणी शिवाय तेरा महार रेजिमेंट यांनी पाकिस्तानबरोबर लढा दिला होता. सिग्नल झाला, आला रे आला महाराला अशा घोषणा देऊन मोठ्या प्रमाणात फायरिंग झाली. एकोणीसशे सहासष्ट या वर्षी तेरा महार रेजिमेंटची स्थापना झाली. या युद्धामध्ये बत्तीस जवान शहीद झाले होते. महार रेजिमेंटला दोन अवॉर्ड देण्यात आले. पाच डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तर हा थानपीर विजय दिवस म्हणून घोषित करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी मनोरंजनाचा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये संगीत खुर्ची, बलून कार्यक्रम घेऊन सांगता झाली. या कार्यक्रमाला कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातील सर्व आजी माजी सैनिक परिवार उपस्थित होता. आयोजक रमेश निर्मळे, सुधीर राजमाने, तुकाराम कांबळे, सुहास कांबळे, संदीप कांबळे, भीमराव बारामतीकर, अशोक पोवार, शिवाजी धनोडे, संभाजी धनोडे तसेच थानपीर युनिटचे सर्व माजी सैनिक यांनी हा या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. वेदिका न्यूज प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.